सगळ्यांना, माय लाईफस्टाईलवाल्या सगळ्या मंडळींना, माझी फॅमिली जी आहे त्यांना सगळ्यात पहिले दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा राणी ठाकूर यांच्याकडून. मी on in on my lifestyle प्रोडक्टच्याबद्दल, माझ्या मुलीबद्दल झालेला एक विषय, एक माहिती सांगते. माझ्या मुलीला ट्विन्स हे डॉक्टरांनी असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे मी 8व्या महिन्यात तिला तपासणीसाठी नेली असता डॉक्टरांनी सांगितले, तुमच्या दोन्ही मुलांच्या फुफ्फुसांची वाढ झालेली नाही आणि शक्यतो तुम्हाला सिझरकडून बाळ काढावे लागेल आणि रक्तही नाही असं सांगितलं होतं. तेव्हाच मी डिसिजन घेतले की मी घरी नेते सर आणि ट्रीटमेंट माझे करते मी. तर मी मुलीला लगेच घरी आणलं आणि त्याच्यानंतर मी माझं on in on Nutri Life protein powder माझ्या मुलीला कंटिन्यू एक महिना दिला. एक महिना दिले दुधात टाकून आणि त्याचा फरक एवढा झाला की माझ्या मुली ट्विन्स दोन्ही पण नॉर्मल झाले आणि पूर्ण 9 महिने कंप्लीट घेतले माझ्या मुलीनं आणि दोन्ही बाळ सुखरूप आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. एक मुलगा आणि एक मुलगी, दोन्ही 2.5-2.5 किलो भरले आहेत. याबद्दल मला फार आनंद झाला की मी जी बिझनेस करते ऑन इन ऑन my लाईफस्टाईलचा एलिमेंटचे जे प्रोडक्ट आहे त्याबद्दल मी फार आभार मानते की हे नंबर 1 आणि जबरदस्त अफलातून रिझल्ट लागला आहे माझ्या या मुलीच्या बाबतीत. तरी मी जे सांगते की मला रिझल्ट चांगला आलेला आहे आणि बाळ पण एकदम मस्त हेल्दी, सगळे चांगले आहेत. त्याबद्दल आभार माय लाईफस्टाईलचे.